तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता बघा, इकडे वानखेडे मैदानावरती मॅच चालू हा. बघा, खेळायचं क्रिकेट. बघा, इकडे पोरगी कशी खेळतात. आता यांची काय परीक्षा वगैरे झाली, आता हे सगळे खुश आहेत.
हळू मार.
आता विकी बॅटिंग करता. विकीन मारला अशा प्रकारे चौकार. ये आता विकी आउट करा रे. ए, ए. अरे बापरे, विकी काय आउट होत नाही हा. विकी असो शामी असो जबरदस्त बॅट्समन हा. अरे वा, आउट. तर अशा प्रकारे आता विकी आउट झालो. आता इलो आपलो हर्षित, तो पण चॅम्पियन हा. तर बघूया आउट होता काय. त्याची बॅटिंग तर जबरदस्त हा. बघा, चौकार मारला ना अशा प्रकारे. बॉलर विघ्नेश हा. अरे रे, आता आउट होणार तो पण काय.
बेकार उडवलं नाही.
तर काय रुद्र बघा आमचं तिकडे गप्पा नाही.
मारून नाही देते तुझ्याकडे.
काय आउट आहे का? अरे काय आउट, आउट. तर बघा, आता हर्षित पण आउट झालो. तर आता विघ्नेशची बॅटिंग इली, आता माझी पण बॅटिंग येत. आउट. तर अशा प्रकारे विघ्नेश आउट झालो. तर बघा, आता इकडे चिडवूक लागले आहेत चिडके. बघा, आता इकडे ते बॉलर विकी हा. सामना तर एकदम जबरदस्त रंगलो हा. आउट. तर आता हर्षित पण आउट झालो. आता विघ्नेशाची बॅटिंग का इलो हा. तर विकी अशा प्रकारे व्हाईट टाकता. विकी जरा पाटणा बॉल टाक, पाटणा टाक ए विकी. हा, पाटणा टाक, हा. आता बघूया. अरे, काय तुम्हाला शॉट बघा, AB de Villiers. Vighnesh काय यांका आउट होत नाही, माका वाटत नाही. विकी यॉर्कर मार, विकी यॉर्कर, विकी यॉर्कर मार. अरे वा. आज हेवा शॉट पण मारता. Out, out. अरे वा रे, काय विकी, श्या. विकीन कॅच सोडला, नाहीतर आता
बॉल पाटणा.
अरे हे ना विकी. बघा, विकी काय बॉल काय पकडूक येत नाही हा. चला, आउट करा ते काय? ए, आता माझी बॅटिंग हा.
हा, फिल्डिंग करत नाही.
आउट, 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 चल, चल. होय, आउट हा. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.